नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषदांच्या तर सर्वात शेवटी डिसेंबरमध्ये महापालिकांच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची मर्यादित संख्या पाहता राज्य निवडणूक आयोगाने एकाच वेळी या निवडणुका घेण्यास असमर्थता दर्शवल्याची चर्चा आहे. एकाच वेळी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी लागणारी ईव्हीएम उपलब्ध होत नसल्याने 3 टप्प्यात या निवडणुका घेण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांची मुंबईत नुकतीच बैठक घेतली. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रस्तावित निवडणुकांच्या वेळापत्रकाबाबत चर्चा झाल्याचे सूत्रांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा आदेश दिला असून त्यानुसार नगरविकास विभागाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा तयार करण्याचा आदेश दिला आहे. राज्यातील महापालिकांच्या निवडणुका जानेवारीपर्यंत पुढे ढकलल्या जाऊ शकतात, असाही अंदाज आहे. राज्यातील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेणे ईव्हीएमच्या दृष्टीने अडचणीचे ठरेल. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था मिळून 687 संस्थांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. त्यासाठी मोठ्या संख्येने ईव्हीएम लागणार असून त्यांचा आढावा घेण्यात येत आहे. ईव्हीएमची संख्या अपुरी असल्याने या निवडणुका 3 टप्प्यात घेण्याचं नियोजन असल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. दरम्यान, राज्य निवडणूक आयोगाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना पत्र पाठवले असून 11 जुलै रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक बोलावली आहे. त्यामध्ये मतदार संख्या, मतदान केंद्रांची संख्या, ईव्हीएम, आवश्यक मनुष्यबळ तसेच ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात येईल, असे पत्र निवडणूक आयोगाचे उपायुक्त राजेंद्र पाटील यांनी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना पाठवले आहे.